राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांचे निकटवर्तीय rajendra hagawane यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. हगवणे यांची सून वैष्णवी हिने गळफास घेऊन आत्महत्या केली आणि त्यानंतर हगवणे कुटुंबियांसंबंधी धक्कादायक खुलासे बाहेर येऊ लागले. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर rajendra hagawane मुलासह फरार झालेत. तर दुसरीकडे rajendra hagawane यांची पत्नी, मुलगी आणि मुलाला अटक करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत. आता वैष्णवी आणि तिची मैत्रिणीचे व्हॉट्सअप चॅट आणि ऑडिओ क्लिप समोर आली आहे. यात खळबळजनक खुलासे करण्यात आलेत. कामवालीचा मॅटर झालं, तिची लफडी बाहेर पडली आणि घरातील सर्वांनी मला मारहाण केली असं वैष्णवी या ऑडिओ क्लिपमध्ये सांगताना दिसतीये. इतकंच नाही तर शशांकसोबत प्रेमविवाह करून आयुष्यातली सर्वात मोठी चूक केली असं देखील वैष्णवी या ऑडिओ क्लिपमध्ये सांगताना दिसते. वैष्णवीने या ऑडिओ क्लिपमध्ये नेमकं काय म्हटलं पाहूयात.
मला म्हणते पिंकी ताई की म्हणे तुझ्या आता इकडे सगळीकडे तुझी बदनामी करते, तू केलंय जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आत्तापर्यंत घरी, म्हणजे कुठे इकडे वाकडला म्हणे तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली आहे घाणेरडी, एखाद्याच्या घराचं वाटोळ करते, माझ्या म्हणजे शशांकसोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू, असं तसं म्हणे, तू फालतू आहे, तू घाणेरडी आहे, आणि घाण घाण शिव्या द्यायला लागली. पप्पांना काही पण बोलायला लागली, मम्मीला काही पण बोलायला लागली. नुसतं अगं लय गं काय सांगू तुला, मगाशी पप्पा आणि मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही नीट तुझ्याशी. दाजी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचलला आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे. त्यामुळे मी ठरवलं आहे की मी डिवोर्स देणार आहे त्या माणसाला. आणि मी सांगितले पप्पांना पण, पप्पा म्हणले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर. माझा नवरा, मला एवढं शॉक वाटतंय, एवढं आश्चर्य वाटतंय की माझा नवराच माझा कधी नाही झाला. ह्या गोष्टीचं जास्ती वाईट वाटतंय. सासू सासरे काय ते तसेच वागतात, असं पण त्यांचं कामच असतं असलं वागणं. पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना, लय चुकलं आहे माझं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना, तिथं चूक झाली माझी. सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडं गेलं अगं. तुला ही छोटी गोष्ट वाटते का गं? हे ना मीही माझ्या आयुष्यात कधी इमॅजिन पण नव्हतं केलं. आणि ती इतकी घाण घाण बोलली आहे ना, मला शिव्या शाप दिलेत अक्षरशः त्या माणसांनी.
मी विचारच नाही करू शकत तिथे परत जायचा.
दरम्यान मुलीच्या मृत्यूने कसपटे कुटुंबीय संपूर्णपणे खचलं आहे. अजूनही त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबत नाहीयेत. वैष्णवीच्या आईने तर रडत रडत मुलीवर कसा अन्याय झाला याचा पाढा वाचला. वैष्णवी आणि तिच्या नवऱ्यात सतत खटके उडायचे, तर सासू देखील तिला टॉर्चर करायची हे सांगताना वैष्णवीच्या आईला हुंदका दाटून आला.
तरी परिस्थिती बदलेल असं काय तिचे स्वप्न होते बाळ झाल्यावरती.
नाही, बाळाच्या झाल्याच्या नंतर खूप आनंदात होती माझी मुलगी, खूप छान राहायची.
हं.
बाळाला तर इतकी जीव लावायची, जपायची. बाळ झाल्याच्या नंतर थोडे दिवस चालू होतं, नंतर आता हे ज्यावेळेस ते करिश्माने मारलं, तिच्यावर खोटे नाटे आळ घेतले ते दिराणी, सासूनी, नंदेनी आणि
हं. हं.
नेहमीच नेहमीच आळ घ्यायचे ते खोटे नाटे, नेहमीच कुठल्या ना कुठल्या कारणाने पैशाच्या मागणीसाठी.
कामवाली नेहमी म्हणजे काय माझे असे संशय घ्यायचे, जे माध्यमसाठी संशय घ्यायचे, काही पण असे बोलायचे तिला घालून पाडून. आणि असं 2 दिवस झालं, 3 दिवस झालं की एक बोलायची, एक बोलायची.
तुमचं आणि वैष्णवीचं शेवटचं बोलणं कधी झालं होतं? काय म्हणाली?
16 तारखेला सकाळी सासू संगे डबे घेऊन जा,
हा, ते पण.
हं.
सासू संगे ते नवल्यांचे जावई वारले होते त्यांच्या इकडे भाकरी घेऊन जा.
हं. हं.
तर मग ठीक आहे म्हणलं. मला 8, 7:30 8ला फोन आला होता. मला म्हणले 10 वाजेपर्यंत ते येतील, 9:30 10पर्यंत त्यांच्या संगे जा म्हणले. ठीक आहे म्हणले. ते आले 10 वाजता, मी त्यांच्या संगे तिकडे गेले मंचरला. तर तिथे 2-2:30 वाजता फोन आला की मम्मी तू म्हणजे तिकडनं ते म्हणले असतील फोन ज्याचा आला तो की इकडे ये म्हणून.
हं.
तर त्या फक्त आता अशा ह्या लेडीज बसल्या तशाच आम्ही सगळे बसलो होतो.
हं.
त्यांच्यामध्ये फक्त म्हणाल्या की इथे एवढं सगळं बसले ते, मला आता लगेच येता येणार नाही, तुला कळतं का मी कुठं आलेली आहे. आणि ते पूर्ण काय बोलले असतील, त्या दोघी एकामागे एक उठून बाहेर गेल्या. त्याच्यानंतर आता थोडंफार कळाल्यानंतर त्यांनी पटकन निघायचं ना, त्यांनी तिथे खूप टाइमपास केला, खूप टाइमपास केला.
हं.
म्हणजे मला इथे यायला 4:30, 4:15, 4 वाजले होते.
हं.
इथे घरात आल्याच्यानंतर आम्हाला लगेचच फोन आला की वैष्णवी गेली.
हं. 6 दिवस झालेत, अजूनही आरोपी पकडले जात नाही.
आज तर 6 दिवस झाले.
हं.
आज त्या बाळाची काय अवस्था आहे,
हं.
बाळ कुठे आहे ते पण आम्हाला माहिती नाहीये.
खूप खूप आनंदाने लग्न लावून दिलं होतं आपण त्याचं, पण ही वेळ आपल्याला.
खूप लग्न लावून दिलं, एवढं स्वप्नात पोरगी एवढी हौस हौसाने सगळं सगळं करायची.
हं.
आली की आता जाताना तिने स्वतःला साडी घेतली, सासूला सुद्धा साड्या घेऊन गेली ती.
हो.
म्हणली मला साड्या वापरायला,
हे सगळं पैशासाठी झालं असं.
सगळं पैशासाठी. इथून जाताना आता लग्नाच्या वेळेस आली ना तर म्हणली मला साड्या घ्यायच्यात, तर पैसे दिले मी तिला.
हं.
ती साड्या सुद्धा घेऊन गेली, त्या प्लस सासूला सुद्धा साडी नेली त्याच्यामध्ये तिने, की परत तिने म्हणाय नको की
काय सांगाल अजितदादांना? स्वतः ते लग्नात होते, कन्यादानाच्या वेळेसही होते.
हा. हा, ते पण फॅमिलीचं बाईट करतो.
<laughs>
काय सांगाल?
ठीक.
माझ्या मुलीला न्याय द्या.
न्याय द्या, माझ्या मुलीला न्याय द्या. आज त्या नराधमाला शिक्षा करा, त्याला सोडायचं नाही, संपूर्ण कुटुंबाला सोडायचं नाहीये.
संपूर्ण कुटुंबाला सजा झाली पाहिजे.
शिक्षा ही जन्मठेपेची झाली पाहिजे पूर्ण कुटुंबाला.
खरं तर लग्न झाल्यापासून वैष्णवीचा सासरी छळ सुरू होता. मात्र मुलीच्या संसारासाठी तिचे आई-वडील जावयाच्या चुका पोटात घालत राहिले आणि इथेच कुठेतरी त्यांचं चुकलं. वैष्णवीने मैत्रिणीकडे साधलेल्या संवादात ती लवकरच घटस्फोट घेणार असल्याचंही ठरवलं होतं. मात्र ती वेळ येण्याआधीच वैष्णवीने या जगाचा निरोप घेतला होता. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat न्यूज.